आज जे महिंदळीवासी यांनी निवेदन दिलं ते कशा संदर्भात, त्याबद्दल माहिती द्या.
कालच्या रात म्हणजे परवाच्या रात्रीला महिंदळे या गावी एका नराधमानं 65 वर्षाच्या आजीवरती अतिप्रसंग केला. त्या अतिप्रसंगाच्या अनुषंगानं जशी आपल्याला काल सकाळी माहिती मिळाली, माहिती मिळाल्यानंतर त्या नराधमाचा संपूर्ण माग काढून त्याला आपण पारोळा तालुक्यातून त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि आजीच्या विरुद्ध जो अत्याचार झाला त्या अनुषंगानं आपण सर्वात म्हणजे कठोर असे कलम लावून त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे. आज ज्या महिंदळाच्या ताईंनी, ज्या आजींनी आपल्याला जे काही निवेदन दिलं, ग्रामस्थांनी निवेदन दिलं, त्या अनुषंगानं सर्वांना मी आश्वासित करू इच्छितो की या नराधमाला कायद्याच्या चौकटीत राहून कठोरात कठोर शिक्षा कशी होईल या पद्धतीने पोलीस आम्ही सर्वांकाशानं तपास करत आहोत.
धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.